हाय फ्रेंड, मी मुंबई एअरपोर्टला आलेला आहे. प्लेनने आता दिल्ली जाणार आहे. दिल्लीला ऑल बिझनेस ग्रोथ या बुकची नोंद करण्यासाठी जाणार आहे. ऑल बिझनेस ग्रोथ या बुकची नोंद केल्याच्या नंतर मी तुम्हाला हाय म्हणून मेसेज पाठवेल. बुकची नोंद झाल्याच्या नंतर अल्टिमेट पूर्णपणे आपल्यापर्यंत येणार आहे. अल्टिमेट आपल्यापर्यंत आल्याच्या नंतर तब्बल त्याची फ्री बुकिंग चालू करणार आहे. या बुकला साथ देण्यासाठी तुमचा साथ पाहिजे आणि कमेंटमध्ये माझ्या आईवडिलांचा तर साथ माझ्यासोबतच आहे. कमी त्याच्यानंतर माझ्या आईवडिलांचा साथ आहे. आईवडिलांचा साथ झाल्याच्या नंतर माझी बहीण माझ्या खंबीरपणे पाठीशी आहे. ऑल बिझनेस ग्रोथ हे बुक माझं लॉन्च होणार आहे. या बुकची तब्बल फ्री बुकिंग चालू झालेली आहे. दिल्लीहून रिटर्न आल्याच्या नंतर बुक लॉन्च करणार आहे. त्याची डेट अल्टिमेट झाली नाही. डेट अल्टिमेट झाल्याच्या नंतर मी तुम्हाला कळवणार आहे. त्याच्यासोबत माझ्यासोबतला एम के आणि रोहित सोबत कंटिन्यू माझ्यासोबत आहेत. एम केने पूर्णपणे मला सपोर्ट दिलेला आहे आणि तिच्या आशीर्वादाने.